नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही प्रॉपर्टी आपली केशवराज शाळेपासून जवळ असलेली आहे मित्रांनो. गगन विहार ते विशालनगर याच्या सेंटरमध्ये असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला फोर्थ फ्लोअरला असलेला 2BHK flat विक्रीसाठी आलेला आहे मित्रांनो. यामध्ये एक हॉल, दोन बेडरूम आणि एक किचन आहे मित्रांनो आणि सेपरेट सेपरेट टॉयलेट बाथरूम या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे मित्रांनो. प्रथमतः आता आपण या फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी त्यांनी ही फर्स्ट बेडरूम दिलेली आहे. याला व्हेंटिलेशनसाठी एक विंडो पण त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. प्राईम लोकेशन आहे. केशवराज शाळेपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. छान असा एरिया आहे हा. याला लगतच समोरच्या साईडला आता आपण मास्टर बेडरूम पाहणार आहोत. मोठ्या साईजमध्ये असलेली मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमला आणि किचनला त्यांनी या ठिकाणी गॅलरी दिलेली आहे. ही मास्टर बेडरूम पाहू शकता. या रूमला पण त्यांनी लेंटेन दिलेलं आहे. समोरच्या साईडला टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे आणि या ठिकाणी मोठ्या साईजमध्ये असलेली ही गॅलरी काढलेली आहे. आजूबाजूचा हा परिसर पाहू शकता मित्रांनो. विक्रमसिंग चव्हाण साहेबांच्या घरापासून जवळ असलेला हा फ्लॅट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. या फ्लॅटची किंमत ओनर हे 45 लाख रुपये सांगत आहेत मित्रांनो. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही या फ्लॅटबद्दल अधिक माहिती घेऊ शकता मित्रांनो. या ठिकाणी हे किचन दिलेलं आहे. एल शेपमध्ये असलेले किचन आहे. दोन्ही साईडनी त्यांनी या ठिकाणी व्हेंटिलेशनसाठी विंडो तसेच गॅलरी किचनला त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. एकदा अवश्य भेट द्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल, तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.